नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चिखली आवकाली पंचवीस क्विंटल, किमान दर चार हजार पन्नास रुपये, कमाल दर चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली एकशे एकोणसत्तर क्विंटल, किमान दर चार हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पंचवीस रुपये जात आहे. लोकल हरभरा. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली आठशे शहात्तर क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये जात आहे. लोकल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती सिंधू सेलू आवक आली आहे सात क्विंटल, किमान दर चार हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे पन्नास रुपये जात.